नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे.
मी दुर्गेश शिवराज राऊत, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता, आणि मी आता आहे विरशीच्या हायवे नंबर 6मध्ये. आणि विरशीच्या हायवे नंबर 6मध्ये हा जो रोड जातो, हा चालला विरशी, मोके, उकारा, सातवाळा, किनी, म्हणजे कोसमटोंडीपर्यंत. आणि ह्या रोडची एवढी हालत खराब झालेली आहे, लोक म्हणतात की 5 वर्ष ह्या रोडाला व्हायला आहे, वेळ आहे. पण मी इन्फॉर्मेशन काढली तर 5 वर्ष जरी व्हायला वेळ असेल तरी पण त्यांनी मेंटेनन्सचं काम म्हणून त्यांनी रोड सुधरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तो एक नॉर्मल केलेला आहे. माझी अशी एक आग्रहाची विनंती आहे माननीय आमदार साहेब नानाभाऊ पटोले यांना की ह्या रोडला बाईक, टू व्हीलर, सायकल यांना एवढा त्रास होत आहे की गाडीचे पार्ट्स जे आहेत ते खराब होत चालले. म्हणून माझी अशी आग्रहाची विनंती आहे की हा जो हायवे नंबर 6चा जो रोड आहे त्या रोडाला डांबरीकरण चांगल्या पद्धतीनं करावं, किंवा समजा जर वेळ होत असेल किंवा त्यांना रोड बनवायला उशीर असेल तर त्यांचं एक मेंटेनन्सचं काम किंवा त्यांना चांगल्यात चांगला करण्याची प्रयत्न करावा. नुकत्याच आता 8 दिवसाच्या अगोदर ह्या रोडाला मेंटेनन्सचं काम केलेलं आहे आणि तो मेंटेनन्सचा काम म्हणजे फक्त एक नामधारी केलेला आहे लोकांना दाखवण्यासाठी की बा आम्ही रोड खराब झालेला आहे आणि हा एक तात्पुरता रोड केलेला आहे म्हणून आम्ही. आणि त्याचं तुम्हाला एक छायाचित्र मी तुम्हाला दाखवत आहे. कॅमेरामॅनला अशी विनंती करतो की त्यांनी ह्या रोडाची कंडिशन दाखवावी. खूप गड्डे आहेत. 8 दिवसाच्या अगोदर हा रोड यांनी मेंटेनन्स केलेला आहे आणि तो मेंटेनन्स केल्यानंतर सुद्धा हे खड्डे बुजवलेले गेलेले नाही आहेत. माझी अशी आग्रहाची विनंती आहे की हा रोड लगेच 8 दिवसात ह्या 1 महिन्याच्या अंदरमध्ये, कारण 2025 उद्याला स्टार्ट होत आहे, तरी हा रोड लवकरात लवकर बनवण्यात यावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे. आणि सगळ्यात त्रास म्हणजे आमच्या विरशी निवासीवाल्यांना होत आहे. इकडे विरशीपासून खोडशिमनी, लेंडेझरी, कोसमतोंडी इथून जवळपास 10, 20, 25 गाव इथं आपल्या विरशीवरून जातात, त्यांना खूप त्रास होत आहे. तरी माझी अशी आग्रहाची विनंती आहे की हा रोड लवकरात लवकर पूर्णपणे बनवण्याची कृपा करावी.